चुकीचं कामकाज हे सातत्यानं अध्यक्ष लावतात. काय आम्हाला प्रश्न विचारायचे होते? काय एकनाथराव म्हणाले? एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला. खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशिलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे.
स्वतःच्या खात्यात आहे स्वतःचीच सही आहे. निर्लज्ज माणूस.
त्या माणसावर कुठली कारवाई नाही. तर आमचा सचिव, माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सूरज चव्हाण याला 14 महिने जेलमध्ये टाकलं. आमच्या अंगाची लाही होते, आमचा जीव जळतो, पण संधी मिळत नाही. आज संधी मिळली होती, हे खोटं बोलतात. दुसरी गोष्ट, हे काय फुशारक्या मारतात? अटल सेतू आम्ही बांधला. अटल सेतू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला. 1963 सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे. काय तुमची लायकी आहे? काय तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व आहे? तुम्ही या ठिकाणी कोस्टल रोड आज वर्ली सी लिंक बांधला म्हणून सांगता, हे तुम्ही बांधला? तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व काय आहे?